फक्त मराठी, फक्त मराठी.
स्वतः Swami माझ्या घरी आले. माझ्या दम्यावर त्यांनी इलाज सांगितला. त्यामुळे केवढा उत्साह वाटू लागलाय. हो, एवढ्या दिवसांनी आज मी घराबाहेर पडलोय. स्वामींनी सांगितलं रताळी खा, म्हणून म्हटलं आता वेळ घालवायची नाही, लगोलग बाजारात जाऊ आणि रताळी घेऊन येऊया म्हणून निघालो. आता स्वामींनी उपाय सांगितलाय म्हटल्यावर आराम हा नक्कीच पडणार, यावर आपल्याला शंकाच नाही. पण एवढा साधा उपाय, एवढी औषधं केली, एवढी चाटणं चाटली, कोणी सांगेल ते ते उपाय केले, नवनवे वैद्यांच्या पाठीमागे वणवण केली, कडू जहर काढे प्यालो, कशाने कशाने म्हणून बरं वाटलं नाही. एवढा साधा उपाय, हा उपाय अगोदर का नाही आला आपल्या लक्षात? हा उपाय अगोदरच लक्षात आला असता तर एवढे कष्ट, अनेक असह्य वेदना, क्लेश सगळे काही वाचले असते. मग स्वामींना इथे येण्याचा त्रासही वाचला असता. असो, स्वामींनी सांगितले ना, मग आपण करून बघूया. चला. अहो रताळी आहेत का?
रताळी? नेमकी रताळीच मागितलीत.
अहो रताळी तर मागतोय, आकाशातला चंद्र मागितल्यासारखं काय विचारत
अहो माझ्याकडेच काय, तुम्हाला गावात दुसऱ्या कुणाकडेही रताळी मिळणार नाहीत.
का? रताळ्याला काय सोनं लागलंय का?
हो, अहो मागणी जास्त आणि पुरवठा कमी, त्यामुळे अशा वस्तूंना सोन्याचाच भाव येतो. त्याचं असं झालं, ह्यावेळेस काहीच लोकांनीच रताळ्याचं पीक घेतलं बघा, आणि पीकही फारसं आलं नाही. माझ्यासारख्यांनी रताळ्याचं पीक लावलं होतं तर त्यांचीही रताळी संपली बघा.
अहो पण तुम्ही पण पीक घेतलं होतं ना रताळ्याचं, मग तुमच्याकडे थोडी तरी असतील ना, त्यातली थोडीशी द्या हो.
काय साहेब रताळी रताळी करताय, एवढी भाजी आहे, घ्या त्यातली एखादी.
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतो.
मला दम्याचा त्रास आहे ना, त्याच्यासाठी औषध म्हणून रताळी खायला सांगितली स्वामींनी.
तर होय, म्हणून एवढा खटाटोप रताळ्यासाठी चाललाय.
हा,
पण काय करू सावकार, माझ्याकडे खरंच एकही रताळ शिल्लक नाही. तुम्ही थोडा आधी आला असतात तर, कारण आत्ताच एका शेतकऱ्याला मी रताळी दिली, शेवटची होती म्हणून सगळी देऊन टाकली त्याला.
एक काम करता का, मला मला तो शेतकरी कुठे राहतो ते सांगता का? मी त्याच्याकडे जातो, त्याला विनंती करतो आणि त्याच्याकडून थोडीशी रताळी मागून घेतो.
हे बरं होईल. इथे जवळच राहतो तो गणा.
बरं,
तुम्ही इथून असे सरळ डाव्या अंगाला चालत जा आणि तिथे कोणाला विचारा गणा कुठे राहतो, कोणीही सांगेल बघा.
हा गणा, बरोबर, येतो, धन्यवाद.
हो हो.
अहो गणूभाऊ, अहो गणूभाऊ,
कोण सावकार? मी ओळखतो आपल्याला. आपण माझ्या गरीबाच्या घरी कसं काय येणं केलं?
मला तुमची थोडी मदत हवी होती.
माझी मदत कसली?
हो. अहो, आता तुम्ही त्या कोपऱ्यावरच्या दुकानदाराकडून रताळी आणलीत ना, त्यातली अर्धी रताळी मला द्या ना.
हो. नाही नाही, ते जमणार नाही. हो, ती रताळी मी माझ्या लहान मुलांसाठी आणली आहे. त्यांनी हट्ट धरला म्हणून आणली. आता त्यांच्या आवडीचा घास त्यांच्या तोंडातून काढून घेणं शोभेल का मला? नाही नाही, मला ते शक्य नाही.
हो तसं नाही, मी काय हाऊस म्हणून नाही मागत तुमच्याकडे. अहो ती खाल्ली की माझा दमा बरा होणार आहे म्हणून मला रताळी हवी.
हो, पण माझ्याकडचीच रताळी का हवी आहेत तुम्हाला? तुम्हाला काय रताळी गावात दुसरीकडे कुठेही मिळतील.
अहो गणू भाऊ, अहो सगळीकडे शोधलं हो मी, अख्खा गाव पालता घातलाय मी, पण रताळी कुठेच नाही. तेवढीच रताळी शिल्लक होती गावात, म्हणून मी विनंती करतो तुम्हाला, ती तेवढी रताळी तेवढी द्या मला. जेवढ्या मागाल तेवढ्या सुवर्ण मुद्रा देईन मी, पण तेवढी रताळी तेवढी द्या हो.
हे बघा, तुम्ही मला आमिष दाखवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही काय श्रीमंत लोक हो, सगळ्या गोष्टी तुम्ही पैशानं तोलता. तुम्हाला वाटतं एखाद्या गरीबाच्या तोंडावर पैसे फेकले की आपल्याला हवं ते त्याच्याकडून मिळेल. ही रताळी मी माझ्या लहान मुलांसाठी आणली आहे, त्यांना फार आवडतात ती. अहो, ती रताळी पाहिली ना की त्यांचा चेहरा आनंदानं खुलतो आणि ते बघून मला आनंद होतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद लाख मोलाचा आहे माझ्यासाठी. आम्ही गरीब माणसं आहोत. आम्ही भारीतल्या वस्तू, भारीतली खाणी मुलांना नाही आणून देऊ शकत. त्यामुळे असंच काही बाई आम्हाला जे परवडतं ते आणून देतो. तुम्ही आता एक काम करा, तुम्ही तो आनंद माझ्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नका.
मी तुम्हाला ती रताळी देणार नाही, कितीही पैसे मोजलेत तरी. या आपण.
अहो गणू भाऊ, मी हात जोडून विनंती करतो. अहो हो, ती रताळी तेवढी द्या. अहो तर नंतर मी तुमच्या दारात रताळींची रास आणून टाकतो, पण आता ती रताळी तेवढी द्या हो.
आता मी तुम्हाला नमस्कार करतो, माफ करा मला, मी तुम्हाला ती रताळी देऊ शकत नाही. अहो तुम्ही पैसे फेकलेत ना तर कुठूनही तुम्हाला रताळी मिळतील, पण मला ते शक्य नाही. या तुम्ही.
अहो अहो गणू भाऊ, अहो.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो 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 शंभो.
Swami, आपण सांगितल्याप्रमाणे संपूर्ण रताळे आम्ही इथे आणून ठेवले. आता आमच्याकडे एकही रताळा शिल्लक नाही.
छान, तुझं काम तू चोख केलंस. जा आता.
काय चाललंय Swami? हे एवढी रताळी कशासाठी?
आम्हाला रताळीच हवी होती.
अहो पण एवढी रताळी कशासाठी?
का आम्हाला खायची आहेत ती. तुला काही अडचण आहे?
<laughs> नाही बाई, मला कसली अडचण असणार आहे, फक्त कुतूहल वाटलं म्हणून विचारलं.
तुझं कुतूहल तसंच ताणून ठेव थोडा वेळ. वेळ आली ना की सगळं कळेल तुला.
अहो, कुठे गेला होतात?
अगं Swami म्हणाले माझा दमा बरा होईल, पण त्यासाठी त्यांनी मला रताळी खायला सांगितली, म्हणून मी तसाच बाहेर निघून गेलो. दिवसभर वणवण केली, पण ती रताळी काही मिळाली नाहीत.
अहो, काखेत कळसा होता आणि तुम्ही गावाला वळसा घातलात?
म्हणजे?
अहो, तुम्ही लगोलग बाहेर निघून गेलात, पण जायच्या आधी आतमध्ये येऊन मला विचारायचं तरी. रताळी घरातच होती.
काय अगं, काय सांगतेस काय? कुठे आहे ती?
अहो थोडीच होती, मुलांना भाजी करून खायला घातली आणि आज मुलांना भाजी एवढी आवडली की त्यांनी भाजी संपूर्णच टाकली.
अगं मागच्या वेळेस उपवासाला मी तुला विचारलं होतं रताळी आहेत का म्हणून, तर तू नाही म्हणाली होतीस ना?
अहो आपल्या घरातली संपलीच होती, पण त्यानंतर माझी मावशी आली, तिने तिच्यासोबत आणली होती रताळी. मी तुम्हाला सांगायची राहूनच गेले.
अरे अरे अरे, म्हणजे रताळी घरातच होती आणि मी आपला गावभर फिरतोय. तेव्हाच घरी आलो असतो तर. हे हे असंच होतंय आज. झाली चुकामुक. ही रताळी ना मला सारखी हुलकावणी देत आहेत.
हुलकावणी देत आहेत रताळी? ठीक अशी.
अगं कमला, ही रताळी शोधण्यासाठी मी अख्खा गाव पालथा, पण ह्या रताळ्यांचा बहुतेक दुष्काळच पडलाय म्हणा. कुठेच रताळी नाही. शेवटी कळलं एका शेतकऱ्याकडे आहेत, म्हणून त्याच्याकडे गेलो, त्याच्या मिनतवाऱ्या केल्या, पण तो काही केल्या मला द्यायला कबूल होईना. हे असं का होतंय ग? स्वामींनी सांगितलं रताळी खा. मी म्हटलं फारच साधा उपाय आहे, पण आता रताळी मिळत नाही तेव्हा कळतंय हा उपाय किती कठीण आहे. असं का होतंय काहीच कळत नाही बघ.
अहो सावकार, काय झालं काय? हा एवढ्या रात्रीचं बोलवून घेतलं, काही अडचण आली आहे का?
अहो तसं नाही, सकाळी स्वामींनी मला रताळी खायला सांगितली, पण ही रताळी काय माझ्या हाती लागेना. या रताळ्यांची एक वेगळी कहाणीच होऊन बसले बघा.
कहाणी काही समजलं नाही बाई.
सांगतो ना, ही रताळी शोधण्याच्या उद्योगाला मी लागलो. सुरुवातीला मी उद्योग केला, पण अख्खं गाव पालथं घातलं तरी ही रताळी काही मिळेनात. तेव्हा कळलं रताळी घरातच होती,
बघा.
पण मी नसते वेळी बायकोने त्याची भाजी करून मुलांना खाऊ घातली. हे हे असं होतंय सगळं. म्हणून म्हटलं तुम्हाला विचारावं. अहो एखादी साधी गोष्ट अशी दुष्प्राप्य का होते म्हणून तुम्हाला विचारावं म्हणून मी तुम्हाला बोलवलं. आता तुम्हीच सांगा, माझ्याकडून काही चूक झाली का?
अहो पण एवढी रताळी कशासाठी?
का आम्हाला खायची आहेत ती. तुला काही अडचण आहे?
<laughs> नाही बाई, मला कसली अडचण असणार आहे, फक्त कुतूहल वाटलं म्हणून विचारलं.
तुझं कुतूहल तसंच ताणून ठेव थोडा वेळ. वेळ आली ना की सगळं कळेल तुला.
तुम्ही जे सांगितलं त्यावरून असं का घडलं हे तरी मला बाई समजत नाहीये. असं करा तुम्ही सावकार की आतापर्यंत जे झालं, जे घडलं ते सगळं इत्थंभूत मला सांगा. अगदी बारीक सारीक गोष्ट सुद्धा गाळू नका बरं का. मग मला काहीतरी समजेल आणि मी तुमची मदत करू शकेल असं मला वाटतं.
सांगतो, अगदी पहिल्यापासून बारकाईनं सगळं सांगतो.
हा
स्वामींनी मला रताळी खायला सांगितलं आणि मी रताळी शोधायला निघालो. जाता जाता माझ्या मनात विचार आला की एवढा साधा सोपा उपाय होता तर हा जर का आपल्या लक्षात अगोदरच आला असता तर किती बरं झालं असतं. माझा आणि स्वामींचाही केवढा तरी त्रास वाचला असता. आणि मग मी रताळी शोधायला निघालो आणि मग पुढे
हा आलं आलं लक्षात.
काय लक्षात आलं? अहो, मी काही सांगितलं नाही अजून तुम्हाला.
तरी समजलं. कसं आहे सावकार, आपण सामान्य माणसं. स्वामींना जगद्गुरूंना जे सुचेल जे समजेल ते आपल्यालाही सुचेल असं कशावरून? अहो आपण सामान्य माणसं आहोत, क्षुद्र माणसं आहोत. असं वाटलंच कसं हो तुम्हाला?
म्हणजे हे सगळं माझ्या विचारांमुळे झालंय.
हा
माझ्याकडून फार मोठी चूक झाली हो. मला मला स्वामींची माफी मागितली पाहिजे.
बरोबर.
चला चला आपण स्वामींकडे जाऊया.
चला चला.
Swami, माझ्या हातून मोठी गफलत झाली Swami. या अजाण भक्ता क्षमा असावी.
काय रे? अरे रोगावर उपाय म्हणून रताळी खावीत एवढं साधं सुचलं नाही तुला? मग आता माफी मागावी हे कसं काय सुचलं?
Swami,
काय आता मान खाली का घातलीस? अरे मी म्हणजे कोणीतरी विशेष आहे, मला सगळं काही सुचत, मला सगळं काही जमत. मी मी मी. अरे ही मीपणाची भावना अतिशय गैर. तुझ्या मनात विकल्प निर्माण, मी म्हणजे कुणीतरी श्रेष्ठ आहे अशी भावना निर्माण. अरे माणसाच्या सामर्थ्याला मर्यादा असतात हे त्यानं लक्षात घ्यायला. तुला काय वाटलं, ही रताळी खाल्ली की तुझा रोग बरा होईल? सामर्थ्य हे वस्तूत नसतं, सामर्थ्य हे शब्दात असत. काय रे, आजवर तू रताळी खाल्लीस ना? खाल्ली असशील, मग झालं का तुझं रोग निवारण? सामर्थ्य हे वस्तूत नसतं, हे शब्दात असत. आम्ही म्हंटल म्हणून त्या रताळ्यात तो धर्म उतरला. आम्ही सांगितलं असतं कारलं खा, तर कारल्यात तो गुणधर्म उतरला. आणि दुसरं असं, प्रत्येक गोष्ट ही ठरण्याची ती ती वेळ असते, त्या त्या वेळीच ती गोष्ट घडते. तसंच दुःख निवारणाचंही. आजवर या रोगापायी तू दुःख भोगलं, ते दुःख भोगणं तुला क्रमप्राप्त होत. ज्यावेळी ते दुःख निवारण व्हायची वेळ आली, तुझ्या रोगाचा बिमोड व्हायची वेळ आली, त्यावेळी आम्ही तुला भेटलो. पण तुझ्या मनात वेगळेच विचार आले, मग तुला रताळी मिळेनाशी झाली. तू विचार करू लागलास, हे असं का घडलं, हे असंच का घडतंय? माणसाचं असंच होतं. माणूस आधी चुका करतो आणि मग त्या चुकांमुळे दुःख भोगावं लागलं की मग हे असं का घडतंय, हे माझ्याच बाबतीत का घडतंय, असा विचार करायला लागला.
आपली काय चूक झाली हे त्याला उमगत नाही. मग परमेश्वराला दूषण देतो, आपली चूक कबूल करत नाही. तुला तुझी चूक उमगली आहे ना? ठीक आहे, ठीक आहे रताळी, ही खा, तुझं रोग निवारण होईल.
Swami, Swami, मी आपला शतशः ऋणी आहे Swami.
येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.